नवरात्रीत होत नाही काली देवीची उपासना. आश्चर्य वाटलं? हो, भारतामध्ये गूढ तंत्रमंत्र विद्यांमधील देवींची शारदीय नवरात्रीत उपासना केली जात नाही. माघ आणि आषाढ महिन्यात येणाऱ्या गुप्त नवरात्रीत या देवींची पूजा केली जाते. त्यात ही BlackMagic म्हटलं की तुमच्या डोळ्यांसमोर भस्म फासलेली काली माता येत असेल ना? उग्र, चिडलेली, गळ्यात मुंडकी घातलेली एक देवी. पण तुम्हाला माहित आहे का, तंत्रमंत्र विद्येत केवळ काली मातेची नाही तर देवीच्या दहा विविध रूपांची पूजा केली जाते आणि ही दहा ही रूपं पार्वतीचीच आहेत. तर मग कोणत्या आहेत ह्या दहा देवी, जाणून घेऊया. पहिली देवी आहे तारा देवी. हिला उग्रताराही म्हटलं जातं. ही निळ्या रंगाची स्मशानात राहणारी देवी आहे. ज्ञान आणि संपत्ती प्राप्तीसाठी तिची उपासना करतात. तिच्या हातात साप, कवटी असते. जैन आणि बौद्ध ग्रंथातही तिचा उल्लेख आढळतो. दुसरी देवी म्हणजे षोडशी. लाल रंगाची ही तेजस्वी देवी आहे. तिच्या चार हातात धनुष्य, बाण, पाश आणि अंकुश आहेत. दिसायला सौम्य, सुंदर असून ती भक्तांचे संरक्षण करते आणि त्यांना भविष्यासाठी मार्गदर्शनही करते. दशमहाविद्येतील तिसरी देवी आहे भुवनेश्वरी. ती कमळावर विराजलेली, तेजस्वी आणि मौल्यवान दागिन्यांनी सजलेली आहे. ती जगाची रक्षक आहे. तिचे तीन डोळे इच्छा, कर्मक्रिया आणि ज्ञान दाखवतात. चौथी देवी म्हणजे भैरवी. ती लाल वस्त्र परिधान केलेली भयंकर उग्र स्वरूपाची आहे. तिच्या गळ्यात मुंडमाळा असून तिचं शरीर रक्तानं माखलेलं आहे. संकट दूर करण्यासाठी ती ओळखली जाते. पाचवी आणि महत्वाची देवी आहे छिन्नमस्ता. ती निर्वस्त्र असून उग्र स्वरूपात असते. तिच्या गळ्यात मुंडमाळा आणि हातात नाग आहे. डाकिनी शाकिनी तिच्या योगिनी आहेत. शत्रूंचा नाश करण्यासाठी धुमावती देवीची पूजा केली जाते. ती रागवलेली, केस मोकळे सोडलेली देवी आहे. तिची वस्त्र मळलेली असून तिला फक्त चारच दात आहेत. सातवी देवी म्हणजे बगलामुखी. तिचा वर्ण पिवळा असून ती त्रिनेत्री आहे. युद्धात विजय मिळवण्यासाठी आणि शत्रूंना नष्ट करण्यासाठी तिची उपासना करतात. आपल्यापैकी अनेक जणांना आठवी मातंगी देवी माहीत असेल. शांतता, यश आणि समृद्धीसाठी ती ओळखली जाते.
ती गडद रंगाची असून तिच्या हातात तलवार आणि ढाल आहे.
महालक्ष्मीचा अवतार असणारी कमलात्मिका देवी आहे. ती सोनेरी रंगाची असून गूढ संपत्ती मिळवण्यासाठी तिची उपासना करतात. आणि दहावी आपल्या सर्वांना माहीत असलेली देवी म्हणजे काली माता. ही मुंडमाळा धारण केलेली काळ्या रंगाची आहे. ती जेवढी उग्र आहे तेवढीच ती शांत, सौम्य आणि समृद्धी देणारी आहे. या दशमहाविद्यांची भारतामध्ये तंत्रशास्त्रात उपासना केली जाते. तुम्हाला अशा कोणत्या गूढ कथांविषयी जाणून घ्यायला आवडेल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जबरी खबरीला सबस्क्राईब करा.